नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आत्ताच्या घडीची आपण सर्वात मोठी बातमी पाहत आहोत. आपण आलेलो आहोत सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिवच्या जवळ आणि धाराशिव शहरामध्ये एक तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपण दाखवत आहोत. लाईव्ह बातमी आपण दाखवत आहोत. एक सध्या तुफान पाऊस चालू आहे आणि वादळी वारं, विजेचा गडगडाट यासह तुफान पाऊस, प्रचंड उष्णता, उष्णतेमध्ये कडक उन्हाळ्यात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस पडत आहे आणि ते आपण न्यूज आपल्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत. तर ही ताजी बातमी आहे धाराशिव जिल्ह्यामधील, आपण लाईव्ह दाखवत आहोत. अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी आपण दाखवत आहोत, लाईव्ह बातमी दाखवत आहोत, पावसाची बातमी. वादळ वाऱ्यासह तुफान पाऊस या ठिकाणी चालू आहे. धाराशिव जिल्ह्यातील ही घटना आहे, आपण प्रत्यक्ष लाईव्ह दाखवत आहोत. सध्या धाराशिव शहर आणि धाराशिव परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस, विजेचा गडगडाट आणि प्रचंड वारं यासह तुफान पाऊस चालू आहे. आकाशामध्ये ढग एकवटताना आपण पाहतोय आणि तुफान पाऊस, एक मुसळधार पाऊस या ठिकाणी पडताना पाहतोय आपण. ते लाईव्ह आपल्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत. धाराशिव शहरातील ही आणि जिल्ह्यातली ही बातमी आहे.